नमस्कार, मी कलगोंडा भिमगोंडा पाटील, राहणार आरग, तालुका मिरज, जिल्हा सांगली. मी दरवर्षी आडसाली ऊसाची लागण करतो. गेली 5-6 वर्षापासून मी आडसाली ऊसाची लागण करत आहे आणि आडसाली ऊसाचं मला सरासरी एक 70 टन एकरी प्रमाणे अवरेज भेटतो. पण म्हणावे इतके अवरेज वर्षाला भेटत नव्हता. त्यामुळे जास्त अवरेज काढण्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करत असतो. त्यावेळी आमच्या काही गोष्टी लक्षात आल्या. त्यावेळी आम्ही एक यूट्यूब चॅनल आहे BT गोरे साहेबांचा एक व्हिडिओ पाहिला. त्यामध्ये त्यांनी अवेना न्यूट्रीमिक्सबद्दल माहिती दिली. त्याबद्दल अवेना न्यूट्रीमिक्समध्ये जे मायक्रोन्यूट्रिएंटचे घटक आहेत त्याच्याबद्दल माहिती दिली. आणि ऊसाला, आडसाली ऊस हा जास्त दिवस शेतामध्ये राहतो. जवळजवळ 15 महिन्याचं, हे 15 ते 16 महिन्याचं पीक आहे आणि त्याला मुख्य अन्नघटकाबरोबर दुय्यम अन्नघटकाची आणि सूक्ष्म अन्नद्रव्याची गरज असते. तर ते लक्षात घेऊन आम्ही अवेना न्यूट्रीमिक्स वापरायचं ठरवलं. त्याच्यासाठी आम्हाला कदम साहेबांनी मार्गदर्शन केलं आणि त्यानुसार आम्ही अवेना न्यूट्रीमिक्स वापरून गेल्या वर्षी 1 एकर जवळजवळ 50 गुंठ्याचा प्लॉट होता आमचा आडसालीचा आणि त्या 50 गुंठ्यामध्ये 120 टन इतकं अवरेज निघालं. याच्यापूर्वी आम्ही आडसालीची लागण केलेली होती, पण 50 गुंठ्यामध्ये आम्हाला 80-90 टन ते 100 टनापर्यंतच अवरेज भेटत होतं. तर त्याचं कारण असं होतं की आडसाली ऊस हा उंच गेल्यानंतर पडत होता. ऑगस्ट ते ऑगस्ट महिन्यामध्ये ऊस पडायचा आणि त्यामुळे ऊसाची वाढ थांबत होती, वाड्याची वाढ थांबायची आणि वाड्याचा कलरही बदलत होता. पण अवेना न्यूट्रीमिक्स जसं वापरायला ऊस पडल्यानंतर सुद्धा ऊसाची वाढ कायम चालू राहिली. वाड्याचा कलर किंवा पानाचा जो कलर होता आणि तो कायम तसाच होता आणि कांड्याची जी लांबी कमी पडत होती ती मात्र कंटिन्यू तशीच राहिली, कारण ऊस पडल्यामुळे जो मुळांची वाढ थांबत होती ते अवेना न्यूट्रीमिक्समुळे निश्चितपणे मुळाची वाढ चांगली राहिली आणि शेवटपर्यंत ऊस हिरवागार होता आणि ऊसाची वाढ चांगली राहिली. त्यामुळे यावर्षी ऊसाच्या ॲव्हरेजमध्ये निश्चितपणे वाढ आली. आम्ही प्रणाम ॲग्रोकेमचं अवेना न्यूट्रीमिक्स आहे हे गेल्या वर्षी वापरलं होतं आणि ह्या वर्षी कंटिन्यूपणे वापरत आले. त्यामुळे निश्चितपणे त्याचा चांगला आम्हाला फरक जाणवला.